2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही? काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? उद्धवजी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते?
दसरा मेळाव्याचा उल्लेख केला. सकाळी आम्ही राऊत साहेबांना पण विचारलं, त्या दसऱ्या मेळाव्यात तुमचं एक विधान होतं, ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी खालून म्हणले की तुम्ही ठाकरे म्हणून एकत्र येणार का, तुम्ही थोडंसं लमसम त्या दिवशी बोललात पण.
नाही, असं नाही हे सांगतो तुम्हाला. एक तर असं आहे की साधारणतः 2005 पासून आम्ही वेगळे झालो होतो. त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र येणार आलो, एकत्र आलो, एकत्र आलो असं बोलण्याची गरज नाही. आम्ही 5 जुलैला जो मेळावा घेतला, जर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो, एकत्र आलोच नसतो. आता जे काही सुरू झालेलं आहे ना मुद्दामून की आम्ही एकत्र आलोय, त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत, कृपा करून गैरसमज म्हणू नका, मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धाबे दणाणलेत आता, की हे मराठी माणूस एकवटला तर आपलं काय होणार, म्हणून मग ते कुठेतरी त्याला काय तुम्हाला कळलं असेल त्यांचा प्रयत्न काय आहे तो.
सर, रामदास कदमांनी जे विधान केलं खरं तर ते त्याच्यावर
बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
सर, तुम्ही गद्दार म्हणालात, बराच काळ ही लोक तुमच्या सोबत राहिलेली होती, तुमचे आणि त्यांचे काही वैयक्तिक संबंधही होते, तुमचे त्यांच्याबरोबरच्या काही आठवणी असतील. आता बराच काळ झाला ते तुमच्यापासून लांब जाऊन आणि तिथून परत तुमच्यावरती जेव्हा असे आरोप होतात तेव्हा तुम्ही त्याच्याकडे राजकारण म्हणून पाहता की सुरुवातीला शिवसेनेचं जे कौटुंबिक कल्चर होतं त्यातून पाहिल्यावरती तुम्हाला त्रास होतो का? म्हणजे वैयक्तिक या
वेदना.
त्रास आणि वेदना होतातच, वेदना होतात, पण त्याच वेळेला शिवाजी पार्कमध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात, तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक आणि शिव्या देणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्वाचे असतात आणि ते हात कितीतरी पटीने माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तर मी उभा राहू शकतो.